एकीकडे मनोज जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांना घेऊन मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांचा धूर्त खेळ सुरू झालेला आहे. ज्यांचा मराठा आरक्षण ओबीसीतून देण्यासाठीच मुळात विरोध आहे, असे दोन दूत आज मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी ते पाठवत आहेत. विखे पाटील म्हणजे त्या उपसमितीचे, त्या मंत्रिमंडळाच्या समितीचे अध्यक्ष यांचा पूर्व इतिहास थोडासा पडताळून बघितला तर आपल्या कुणाच्याही पटकन लक्षात येईल की स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यासाठी ते नेहमी आग्रही असणारे ते मनोज जरांगे पाटलांना कोणत्या पद्धतीनं ओबीसीतून आरक्षण देता येईल यासाठी तर ते अजिबात भेटायला येत नाहीत, ही मात्र खात्री आहे. आणि ते म्हणजे त्यांचं संस्थान वतनदारी पद्धती त्यांना ती वतनं टिकवायची आहेत, म्हणून ते देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत. देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत अंधभक्त एकनिष्ठ म्हटलं तरी चालेल असे विखे पाटील येत आहेत. तर दुसरे म्हणजे उदय सामंत, ज्यांच्या संदर्भात काँग्रेसनं म्हणजे विजय वडेट्टीवार सुद्धा म्हणाले होते की आता एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये नवा उदय होणार आहे आणि तो नवा उदय म्हणजे हे उदय सामंत होते, जे देवेंद्र फडणवीसांचे गिरीश महाजन जसे विश्वासू किंवा हनुमान म्हटलं जातं त्यांना, तसे हे नव हनुमान आहेत हे उदय सामंत. आणि ते जरी एकनाथ शिंदेचे जवळचे असले, ज्यांनी सेना फोडण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा दिलेला असला, तरी ते आत्ता या घडीला देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. आणि हे दोघे जण ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते कशासाठी येत आहेत? देवेंद्र फडणवीसांचा खेळ का म्हणतोय, तर त्याचं कारण आहे मित्रांनो. कारण देवेंद्र फडणवीस आज सत्तेवर येऊन 8 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटलाय आणि या आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांना शिंदे समितीला आत्ता गडबडीमध्ये त्यांनी पुन्हा परत 6 महिन्याची म्हणजे वाढ दिली आहे. पुन्हा त्यांचा गॅजेटचा अभ्यास, हैदराबाद गॅजेटचा शिंदे समितीचा आता ते करणार आहेत म्हणजे त्यांनी अहवाल दिला नाही, परंतु देवेंद्र फडणवीस मात्र स्वतंत्र ओबीसीतून न देता स्वतंत्र आरक्षण देण्यावर ठाम आहेत. आणि त्यांना ते आता दूत पाठवतायत ते एवढ्यासाठी की हे आंदोलन ओबीसीतून आरक्षण न देता, गॅजेटचा अभ्यास न करता ह्या आंदोलनाला कसं शांत करता येईल यासाठी हे दूत पाठवले. गेल्या वेळी जसा वाशीचा गुलाल उधळला, वाशीचा गुलाल काय होता? तो अध्यादेश होता का? काय एक सूचना होती ती, त्यावरती गुलाल उधळला. पण जरांगे पाटलांनी जसं सांगितलं की एकनाथ शिंदेची इच्छा होती हो, पण त्यांना ते काम करू दिलं नाही, त्यांचे हात बांधले गेले होते. आणि मग जर तीच गत आता पुन्हा परत म्हणजे सरकारच्या पातळीवर जी धावपळ दिसते आहे, जी समिती काम सांगते आता केल्याची, ती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा ते सारथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कसं आपण मदत करतो ते सांगतायत, किंवा वसतिगृह कसे पद्धतीने चालू करतायत ते सांगतायत, परंतु गॅझेटचा, हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करून आम्ही ते लागू करणार आहोत असं देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून पडायला तयार नाही आहे. ते ठाम आहेत की आरक्षण देणारच नाही आहेत ओबीसीतनं, म्हणजे तुम्ही मोर्चे काढा, उपोषणं करा, आंदोलनं करा, तो तुमचा हक्क आहे असं एकीकडे ते सांगतायत की लोकशाही मार्गानं तो आंदोलन करण्याचा तुम्हाला हक्क आहे, पण आरक्षण हा तुमचा न्याय्य हक्क नाही असं ह्या देवेंद्र फडणवीसांना म्हणजे सांगायचं आहे. आणि ते अप्रत्यक्षरित्या त्यांचे दूत म्हणजे अगदी ते सगळी जी फौज जी बांडगुळं सोडलेली आहेत सध्या जरांगे पाटलांवर टीका करण्याकरता, ती सातत्यानं बोलतायत ती वाक्य, ती देवेंद्र फडणवीसांची विचार आहेत, ते विचार ते मांडतायत, त्यांचे स्वतंत्र विचार त्यांना असण्याची शक्यता फार कमी आहे. मग आता पुन्हा जर देवेंद्र फडणवीस वाशीचा गुलाल किंवा आश्वासनांची चिरगुटाची बोळवण ही गरजवंतांची करणार नाहीत ना, आणि मराठ्यांना आता त्या गरजवंतांना सावध राहावं लागेल, कारण गेल्या वेळी फसवलं, म्हणजे वाशीला फसवलं, गिरीश महाजनांनी आश्वासनं दिले तिथं फसवलं, सुरेश धस आले तिथं फसवलं, पण आता मात्र गरजवंत वारंवार म्हणजे सारखे फसणार नाही आहेत. देवेंद्र फडणवीसांचा धूर्त खेळ ओळखणार आहेत. आणि त्यांनी म्हणजे पहा ना, देवेंद्र फडणवीसांनी फक्त गणेश उत्सवामध्ये त्रास होऊ नये, त्या उत्सवामध्ये विघ्न येऊ नये, लोकांना मुंबईकरांना त्रास सहन करावा लागू नये म्हणून ते काळजीमध्ये आहेत. पण हे ऊन वारा पावसामध्ये गरजवंत मुंबईच्या दिशेने निघाले आहेत, त्यांच्यासाठी त्यांच्या तोंडून त्यांच्याविषयी एक हळहळ किंवा त्यांच्याविषयी त्यांना काय यावं लागतंय, त्यांच्या कष्ट काय, त्यांच्या वेदना काय, त्यांच्या भावना काय, या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून एक शब्द बाहेर पडायला तयार नाही आहे. आणि त्यांनी आता जर खरोखर शहाणे असतील तर आता त्यांनी हा धूर्तपणा कमी करावा. आता त्यांनी हे समजून घ्यावं की हे गरजवंत सुद्धा आता थोडेसे बुद्धिमान झालेत, त्यांना कळतंय आता त्यांच्या धडावर त्यांचं डोकं आहे, म्हणून आता त्यांची केवळ आश्वासनांच्या चिरगुटावर बोळवण करता येणार नाही किंवा एखादा आश्वासन, एखादा कागद हातात देऊन त्यांना गुलाल उधळून तुम्ही जिंकलात असं म्हणून परत पाठवता येणार नाही. त्यांना आता ठोस सरकार म्हणून पावलं उचलावी लागतील. हैदराबादचं गॅजेट लागू करतोय, जे कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत, जिथे अडचणी आहेत त्या तात्काळ देण्यासाठीच्या योजना करतोय. या पद्धतीनं सरकारला पावलं उचलावी लागतील आणि त्यांचं आता स्पष्ट धोरण करावं लागेल की आम्ही आरक्षण ओबीसीतून देणार आहोत की नाही आहोत. हे आमदार खासदार बॅनर लावतात, घोषणा देतात, हारतुरे घालतात येऊन, परंतु त्यांच्या पक्षाचं धोरण मात्र ओबीसीतून आरक्षण देण्याचं नसतं, हेही तितकंच वास्तव आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि आता देवेंद्र फडणवीसांचा धूर्त खेळ यापुढे असा चालू राहील का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.